ठाकरे यांनी सध्या यावर्षी महाराष्ट्रात नवीन खेळी खेळले असून सगळेच युवा आमदार सध्या ठाकरे देणार असल्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे. मातोश्रीचा अखेर हिरवा सिग्नल, ठाकरेंची पहिली यादी हेच ठाकरेंचे विजयी होणारे पहिले वीस आमदार. अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून ऋतुजा लटके या उद्धव ठाकरेंच्या पुन्हा आमदार होण्याच्या दृष्टीने ठाकरेंनी त्यांना पुन्हा उभे केल्याचं चित्र आहे. त्यामुळे यांचा विजय या भागातून शंभर टक्के होणार असे बोलले जात आहे. स्नेहल जगताप महाड विधानसभा. महाड विधानसभा उद्धव ठाकरेंनी खूप मोठी प्रतिष्ठेची केली आहे. या भागातून भरत गोगावले यांना सध्या हरवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी सर्वतोपरी प्रयत्न करून स्नेहल जगताप यांच्या पाठीमागे तीनही पक्षांची जोरदार मोठ बांधलेली गेली आहे. त्यामुळे इथेही विजय निश्चित मानला जात आहे. संजय कदम दापोली, रामदास कदम आणि योगेश कदम या दोघा पितापुत्रांना सध्या हरवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी कोकणातून नव्हे मुंबईतून देखील खूप मोठी ताकद गाळवली आहे. त्यांच्या पुतण्यांना फुलून आता उद्धव ठाकरेंनी संजय कदम यांचा विजय आता सोपा करून ठेवला आहे. त्यामुळे रामदास कदम आणि त्यांचा मुलगा पुन्हा आमदार होणार नाही याची ठाकरेंनी तजवीज केलेली दिसत आहे. त्यानंतर पुढचे आमदार येतात ते म्हणजे विक्रोळी विधानसभा मतदारसंघातून सुनील राऊत. संजय राऊत यांचे बंधू असणारे सुनील राऊत यांचा विजय या ठिकाणी निश्चित मानला जात आहे. त्यांना कोणी हरवू शकत नाही अशा प्रकारचं वातावरण सध्या विक्रोळीमध्ये आहे. त्यांची कामे बोलतात, यावरून सध्या सुनील राऊत पुन्हा एकदा शंभर टक्के महाराष्ट्राच्या विधानसभेत दिसतील असं सध्या बोललं जात आहे. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे जोगेश्वरी मतदारसंघातून अमोल कीर्तीकर. लोकसभेला अवघ्या काही मतांनी पडणारे हे नेतृत्व आता उद्धव ठाकरे यांना विधानसभेच्या रिंगणात उतरवत आहेत. त्यामुळे जोगेश्वरीतून यांना उमेदवारी दिली जाणार असून त्यांचा विजय देखील या भागातून शंभर टक्के होणार असल्याचं ठाकरेंना खात्रीलायक वाटत आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे धाराशिव विधानसभा मतदारसंघातून कैलास पाटील. उद्धव ठाकरेंचे धाराशिवमधील सर्वात निष्ठावान मानले जाणारे आमदार कैलास पाटील यांना पुन्हा एकदा ठाकरे धाराशिवमधून उभे करतायत आणि या भागात त्यांचा विजय शंभर टक्के निश्चित आहे असं ठाकरेंना सूत्रांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांची उमेदवारी निश्चित केली गेलेली आहे. पुढचं नाव येतं ते म्हणजे विनोद घोसाळकर दहिसर. दहिसर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. पहिल्यापासून या भागामध्ये शिवसेनेचा आमदार, शिवसेनेचे नगरसेवक या भागातून येतात. त्या म्हणजे पुन्हा एकदा विनोद घोसाळकर यांच्यावरती उद्धव ठाकरेंनी विश्वास टाकला असून त्यांना उमेदवारी बहाल केली आहे. याच निवडणुकीमध्ये त्यांचा खूप मोठा विजय या ठिकाणी होईल असे तिथे ग्राउंड रिपोर्ट सांगत आहे. त्यामुळे त्यानंतर पुढचा चेहरा येतोय तो म्हणजे मुंबईतून वांद्रे येथून शिवसेनेचे युवा नेते वरुण सरदेसाई. ज्या भागामध्ये उद्धव ठाकरेंचं मातोश्री निवासस्थान आहे त्या भागातून सध्या वरुण सरदेसाई यांच्यावरती ही संपूर्णपणे कमाल टाकली आहे. या भागातून त्यांचा विजय निश्चित मानला जात असून त्यांची उमेदवारी इथे शंभर टक्के पक्की केली आहे. त्यांच्या पाठीमागे युवा शक्ती देऊन आता वरुण सरदेसाई यांना जिंकण्यासाठी ठाकरे कामाला लागले आहेत.
सुनील प्रभू दिंडोशी. दिंडोशी मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. मराठी बहुल या भागामध्ये सध्या सुनील प्रभू यांनी आपल्या कामाच्या जोरावरती त्या भागात पूर्णपणे भगवा फडकवण्याची तयारी केली असून इथे उद्धव ठाकरेंनी त्यांना उमेदवारी निश्चित केलेली आहे. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे मालेगाव विधानसभा मतदारसंघातून अद्वैत हिरे. दादा भुसेंना शंभर टक्के त्या भागातून हद्दपार करण्यासाठी, त्यांना पाडण्यासाठी अद्वैत हिरे यांच्या पाठीमागे ठाकरेंनी अनेक नेते सध्या सोबतीला दिले आहेत. त्यामुळे अद्वैत हिरेंचा मालेगाव बाह्य या विधानसभा मतदारसंघातून विजय निश्चित असून या भागात दादा भुसे पुन्हा महाराष्ट्राच्या विधानसभेत दिसणार नाहीत, त्यांचा पराभव होईल असं बोललं जात आहे. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे निधन नितीन सावंत कर्जत. कर्जतमधून या भागातून सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा आपल्या निष्ठावान चेहऱ्याला संधी देताना पाहत आहे. या भागातून नितीन सावंत युवा चेहऱ्यांना उद्धव ठाकरे संधी देत आहेत. त्यामुळे या भागात जिंकतात का ते आता पाहावं लागेल. त्यानंतर कुडाळ विधानसभा मतदारसंघ वैभव नाईक. नारायण राणे त्यांच्या मुलांशी दोन हात करणारे वैभव नाईक यांना पुन्हा एकदा उद्धव ठाकरे संधी देत आहेत. या भागाच्या ग्राउंड रिपोर्टनुसार वैभव नाईक यांचा पुन्हा एकदा विजय खूप मोठ्या दिमाखात साजरा होईल असं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे ठाकरेंना इथे ॲडव्हान्टेज असेल की कोकणातून उद्धव ठाकरेंच्या जास्त जागा निवडून येऊ शकतात. त्यानंतर पुढचं नाव येते म्हणजे राजू शिंदे. संभाजीनगर विधानसभा मतदारसंघातून आत्ताच प्रवेश केलेले राजू शिंदे यांना संजय शिरसाट यांच्या विरोधात उद्धव ठाकरे उभे करून त्या भागामध्ये आपला विजय खेचून आणण्यासाठी सध्या ठाकरेंनी त्यांच्यावरती पूर्णपणे कमान सोपवली आहे. आगामी काळामध्ये यांचा विजय निश्चित होऊ शकतो, कारण की बहुतांश नगरसेवक पुन्हा शिवसेनेत प्रवेश करतायत. सुभाष भोईर कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघ या भागातून सुभाष भोईर हे शिवसेनेचे निष्ठावान नाव असून ते शिंदेसोबत न जाता ठाकरेंसोबत राहिले. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावरती पुन्हा एकदा विश्वास बहाल केला आहे. सुधाकर बडगुजर नाशिक पश्चिम विधानसभा. नाशिक पश्चिम विधानसभेतून सुधाकर बडगुजर या निष्ठावान मावळ्यांना पुन्हा उद्धव ठाकरेंनी आपली मशाल हातात दिली आहे. त्या भागात देखील ठाकरेंचा हा विजय निश्चित मानला जात आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, या भागातील स्वबळावरती लढल्यानंतर उद्धव ठाकरेंना इथे किती जागा मिळतील? महाराष्ट्रामध्ये ही पहिली यादी उद्धव ठाकरेंची विजय ठरेल का? आपणास काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. ठाकरेंना महाराष्ट्रात एकंदरीत किती जागा मिळतील ते देखील आपण कमेंटद्वारे व्यक्त व्हा. धन्यवाद.